नमस्कार, मी रमेश जनार्दन सोळसे, बांधकाम सभापती, कुळगाव बदलापूर नगर परिषद. उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा भिम महोत्सव हा येणाऱ्या एकवीस तारखेला घोरपडे मैदान संध्याकाळी पाच वाजता आहे. या भीम महोत्सवाचे आयोजक आहे आयु प्रवीण भाऊ राऊत व प्रगतिशील बौद्ध समाज, बदलापूर शहर. आपल्याला तर माहिती आहेच, मागील नऊ वर्षापासून कुळगाव बदलापूर येथे भीम महोत्सवाचे आयोजन आपले माझे मित्र प्रवीण भाऊ राऊत यांच्या संकल्पनेतून होत आहे. आणि या भीम महोत्सवात जागर महापुरुषांचा, जल्लोष भीमगीतांचा या गाणी सादर होणार आहेत. तरी मी आपल्या बदलापूर शहरामधील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण भीम महोत्सवाला जास्तीत जास्त हजेरी लावावी. जय महाराष्ट्र, जय भीम.